ये साते आदिया ओळगा शारंगधरू, नाही तरी संसारू जाईल लया. कवणाचे माय बाप कवणाचे गणगोत, मृग जडवत जाईल लया. विषया संग सुख बेगडाची बाहुली, अभ्राची सावली जाईल लया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद् भगवद्गीता अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग श्लोक क्रमांक 14 आणि माऊलींनी त्यावर भाष्य केलेलं ज्ञानदीपिका ज्ञानविज्ञान योग ओवी अध्याय 7 ओवी क्रमांक 73 याचं आपण आज चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंति ते. भगवंताने त्रैलोक्य निर्माण करण्याकरता जशा वेगवेगळ्या वस्तू निर्माण केल्या, वेगवेगळे जीव निर्माण केले, 84 लक्ष योनी निर्माण केल्या, पंचमहाभूत निर्माण केले, देवदेवता निर्माण केले, आपले अंश आणि अंशता अंश अशा वेगवेगळ्या घटकानं भगवंतानं ही सृष्टी आकाराला आणली. या निर्मितीप्रमाणेच मायेची निर्मिती भगवंताने केली आणि ही माया वास्तविक मा म्हणजे नाही, या म्हणजे जी जी नाहीच तिला माया म्हटलेलं आहे. आणि भगवंताची ही जी माया आहे ही भगवंताची छाया आहे. खरं तर भगवंताशिवाय ती उभी राहूच शकत नाही. म्हणजे माया जाळ, माया जी आपल्या जीवावर जाळं फेकते त्यावेळेस भगवंतसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असतातच, कारण नातच तसं आहे त्यांचं. अंग आणि छाया जयापरी, ब्रह्म ती माया, माया ते ब्रह्म, ब्रह्म ते माया, अंग आणि छाया जयापरी. आपल्या सावलीचं आपल्याशी जे नातं आहे तेच नातं महाराज मायेशी भगवंताचं आहे. म्हणून माया ही भगवंत किंवा ईश्वर तत्वाला सोडून नाहीच आहे. फक्त जीवाची परीक्षा घेण्याकरता जीव या ठिकाणी जन्माला जेव्हा येतो त्यावेळेस भगवंताला गर्भामध्ये मानवदेही असताना तरी निदान किमान भगवंताला सांगतो की आता मी बाहेर पडल्यानंतर ती चूक करणार नाही जी जन्मोजन्मी चूक करत आलोय, आता तुझं आणि तुझंच नामस्मरण करल, तुझ्याच याच्यात राहील, असं खोटं आश्वासन देऊन जीव जेव्हा बाहेर पडतो त्यावेळेस जन्मताच बाहेर आईच्या उदरातून बाहेर पडताच क्षणाक्षणानं माया त्या ठिकाणी मायाजाळ जळत जात त्या ठिकाणी विणत जातं. अहो जन्माला जन्माला तो जीवच म्हणतो केव्हा केव्हाम केव्हाम करतो, म्हणजे मी केव्हा म्हणलो. भगवंत म्हणतात अरे तू आता या ठिकाणी लगेच टकामागा पाहायला लागला, या यांच्याशी तुझ्या शरीराशी नातं ज्यांचं ज्यांचं जोडलं आहे त्यांच्यामध्ये तू गुरफटला जातो आहे. भगवंत तो जीव हसतो त्यावेळेस आणि रडतानाच केव्हा केव्हा मी असं म्हणलोच नाही देवा, असं म्हणलोच नाही असं म्हणून हसत हसत प्रपंचामध्ये तो प्रवेश करतो. त्याला फक्त चुटकी वागवली तरी कालांतराने तो त्या चुटकी वाजवणाऱ्याकडे पाहतो, आईकडे पाहतो आणि आईच्या वडिलांच्या सर्वच नात्यांच्या मोहामध्ये पडून मायाजाळ आपणच त्या कोडी अष्टकाप्रमाणे तो कोळी कीटक जेव्हा स्वतःच जाळं विणतो आणि स्वतःच त्याच गुरफटून मरतो, जीवाची तीच अवस्था होते. भगवंत म्हणतात अशा अवस्थेपासून जर सुटका पाहिजे असेल, स्वस्वरूपाची जाणीव करून माझ्या स्वरूपाची प्राप्ती करून घ्यायची असेल, माझ्या धामाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर ही माया मी निर्मिलेली आहे या आधी लक्षात घ्या. आणि या मायेपासून सुटका पाहायची असेल तर मामेव ये प्रपद्यन्ते, माझ्या ठिकाणी जो सर्वार्थाने शरण येतो अर्जुना माया मेतांतरंती ते, तेच मायेतून तरून जाऊ शकतात. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानदीपिका ज्ञानविज्ञान योग अध्याय 7 यातल्या 73 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जेथ प्रपंचाची वळणे कर्माकर्माची ओभाणे तरी वर्ताती ओसाणे सुखदुःखाची. अर्थात ही जी माया नदी वाहते आहे, निवृत्ती आणि प्रवृत्ती या दोन तटातून, या दोन किनाऱ्याहून मध्ये, या दोन तटातून ही जी माया नदी मध्ये वाहते आहे, त्या माया नदीच्या प्रवाहात प्रपंचाची वळणे पडतात म्हणे. कारण माया फक्त विणतेच, मायाजाळ विणतेच असं नाही, ठिकठिकाणी तिनं तिचे स्टेशनं दिलेले आहेत. तर त्या स्टेशनात प्रपंचामध्ये निरनिराळ्या ठिकाणी ही नदी वळण घेते. कधी स्वस्वरूपाची जाण येते, मनुष्य सावध होतो, पुन्हा ती जाण माया ती घालून टाकते. अहो प्रत्येकाला मृत्यू आहे महाराज, मृत्यू एक ना एक दिवस येणार आहे, हे त्रिकालाबाधित सत्य असताना सुद्धा भगवंत मायेचं जाळं टाकून जीवाकडून तो विचारच काढून घेतं. आणि प्रत्येक जीव अशा आविर्भावात जगतं महाराज की जसं काही मृत्यू इतरांना आहे, माझ्याकरता मृत्यू हा प्रकारच नाही, इतकं त्या ठिकाणी बळ भगवंत जीवाच्या ठिकाणी देतो. म्हणून माया ही फक्त आपण शापित दृष्टीनं किंवा एक जाळं विणते, घात करते याच दृष्टीनं पाहतो, तसं नाही आहे महाराज. माया आहे म्हणून आपण प्रपंच करू शकतो. मायेतून बाहेर आलो तर प्रपंचामध्ये जीव रममानच होणार नाही. माता यशोदेनं आ म्हणून भगवंताला आ करायला सांगितलं, माती खाल्ली. त्यावेळेस भगवंतालाही वाटलं की हिनं मला काही कळून घेतली नाही, मी कोण आहे हे स्वरूप आता आईला दाखवावं, म्हणून भगवंतानं पूर्ण ब्रह्मांड आ करून दाखवलं. अर्थात त्यावेळेस यशोदा मातेला भुरळ पाडली, म्हणजे मायेनं त्या ठिकाणी कार्य केलं. यशोदा माता पाहते ब्रह्मांड, सद्गतीच झाली, परंतु ज्या वेळेस तोंड मिटलं भगवंतानं त्यावेळेस मायेनं टाकलेलं जाळं ते भगवंताच्या आज्ञेनं ते निघून गेलं. आणि यशोदा माता ही विसरली की आ केल्यानंतर जे ब्रह्मांड दाखवला हाच तो ब्रह्मांड नायक आहे याचाही विसर पडला. आणि मुलगा म्हणून मोठ्या स्नेहानं भगवंताला तिनं जवळ घेतलं. अर्थात भगवंतालाही मातृ आपल्या आईला प्रेम द्यायचं होतं आणि स्वतःही आईचं सुख, मातृसुख उपभोगायचं होतं, म्हणून दिलेली दृष्टी भगवंतानं पुन्हा काढून घेतली. जी दिव्य दृष्टी दिलेली होती ती दृष्टी आणि काढून घेणं ही जी क्रिया आहे हीच माया आहे महाराज. या मायेतून कुणीही तरून जात नाही, तरतात फक्त तेच जे शरण येतात. मग या मायेच्या नदीमध्ये, या माया नदीमध्ये काय काय भेटतं, जसे भोवरे भेटतात द्वेषाचे, आपण काल पाहिलं, तसंच आजच्या ओवीमध्ये माऊली म्हणतात, जेथ प्रपंचाची वळणे, कर्माकर्माची ओभाने, वरी तरताती ओसाने सुखदुःखाची. सतत या प्रवाहामध्ये काय असतं तर त्या माया नदीच्या प्रवाहात सतत प्रपंचाची मोठमोठे वळणं पडतात, पाप पुण्याचे लोंढे येतात, त्या त्या नदीच्या प्रवाहामध्ये ते मिळतात आणि त्यावर काय होतं तर जीव गुरफटला जातो, सुखदुःखाचा केर कचरा त्या ठिकाणी तरंगू लागतो आणि सुखाचा हव्यास धरून जीव स्वतःलाच त्या मायेच्या जाळ्यामध्ये विणवून घेत असतो, विणून घेत असतो. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.